अजून पण नाही. लाईव्हमध्ये दाखवते, इकडे लाईव्हमध्ये दाखवते. हम्म?
आला. आला.
हा, नाही येते ना आता.
काय आहे?
हाय, नमस्कार. आवाज येते व्यवस्थित? हं. चला, आता आवाज वगैरे येतोय व्यवस्थित. मित्रांनो, हा नमस्कार. हाय ज्ञानेश्वर, किरण, राहुल, क्षत, हाय, नमस्कार. मित्रांनो, मी जे पहिलेच एक लिंक पाठवले, त्या लिंकवरती तुम्हाला जॉईन होता येते का पहा. त्या लिंकद्वारे तुम्ही माझ्याशी जॉईन होऊ शकता आणि आपण जॉईन झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती आपलं जे काही म्हणणं असेल ते मांडू शकता. प्रश्न उत्तरे न करता आपले जे काही मत आहे ते त्याच्यामध्ये मांडायचं आहे मित्रांनो. किरण पाटील नमस्कार. सानिका ओके. महेश महेश पाटील नमस्कार, नमस्कार. <laughs> किरण पाटील नमस्कार. सातारा जिल्हा का? हा, ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, मी जे एक तुम्हाला हे पाठवलंय, एक लिंक पाठवले, त्या लिंकद्वारे तुम्हाला जॉईंट होता येते का पहा. आपल्याला स्क्रीनवरती जर तुम्हाला येऊन आपल्या चॅनलवरती काय बोलायचं असेल तर बोलू शकता. मी आता ट्रायल करतोय, test करतोय आपण की हे सक्सेसफुल होते की नाही होते. सूर्यकांत ओके. सूर्यकांत, <laughs> सानिका, भरती कधी होणार आहे? शासनाने निर्णय घेतल्यानंतर भरती होणार, सध्या तर भरती काही नाहीये.
अच्छा ज्ञानेश्वर, तुम्ही जळगावमधून आहात का? ओके. अमित हॅलो, नमस्कार. मित्रांनो, मी तुम्हाला एक आपलं पहिल्यांदाच एक लिंक पाठवले आणि त्या लिंकद्वारे तुम्हाला आपल्या चॅनलवरती परत एक वेळ मी लिंक पाठवतोय पहा. आणखीन एक वेळ मी लिंक पाठवली आता. त्या लिंकद्वारे आपल्या चॅनलवरती तुम्ही जॉईंट होऊ शकता, माझ्याशी तुम्ही भेटू शकता, आपण बोलू शकतो आणि प्रत्यक्षात सर्व जे पाहणारे आपले प्रेक्षक आहेत ते सुद्धा पाहू शकतात. तर या अनुषंगाने आपण ते पाठवले, तुम्हाला लिंक बघा पाठवले. राहुल मी पाठवले. सागर राठोड नमस्कार. मी लिंक पाठवले, त्या लिंकद्वारे जॉईंट व्हा मित्रांनो. जॉईन झाल्यानंतर आपण बोलू. आणि सध्या महत्त्वाचं म्हणजे सांगायचं, आपले सर्व मित्र जे आहेत बरेचसे सुरक्षा रक्षक, सर आम्हाला घर घ्यायचं घर घ्यायचं. आणि काय होतं, आपल्याला काही माहीत नसतं आणि समजत नाही आणि कुठेतरी जाऊन आपण चुकीच्या ह्याच्यावरती जातात आणि तिथे गडबड होऊन बसते आणि मग तुम्हाला ते भेटत नाही, अशी ही काही गडबड होते. तर अशाच ह्याच्यासाठी मित्रांनो आपण स्वरा रिअल इस्टेट एजन्सी याच्या मार्फत आपल्याला सर्व सुरक्षा रक्षकांना आपल्या स्वस्तात मस्त आपण घर उपलब्ध करून देतो. मुंबईमध्ये कुठेही आपल्या बजेटमध्ये, मुळात आपलं बजेट पाहिजे. काही लोक असे बजेट सांगतात आणि ते सांगतात की मला भांडूपमध्ये पाहिजे, अशक्य आहे ती गोष्ट. आणि फक्त फोनवरतीच माहिती घेतात, प्रत्यक्षात येण्याची तसदी घेत नाही. मित्रांनो, कधीही घर घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन पाहायचं आणि मग निर्णय घ्यायचा की हा मला हे आवडते की नाही आवडते, नंतर पुढची प्रोसेस असते. पहिल्यांदा जाऊन पाहणं जरुरीच आहे. ज्ञानेश्वर, वर्दी चेंज झाली पाहिजे मित्रांनो. 16 तारखेला येणार, आपला 16 तारीख आहे, त्यावेळेस 4 वाजता आपण कल्याण शहापूर या ठिकाणी सर्वजण भेटणारच आहोत. त्या ठिकाणी आपल्याला वर्दीचा विषय आहेच, त्या ठिकाणीच आपल्याला भेटायचं आहे. राजेश नमस्कार. वर्दीचा विषय हा त्या ठिकाणीच घ्यायचा आहे मित्रांनो. आणि जवळजवळ आपले जे काय आपण पाऊल उचलतो ते आपल्याला सक्सेसफुल होत आहेत, सक्सेसफुल आत्तापर्यंतचे. त्यामुळे 16 तारखेला जे येणार आहेत ते एक इतिहास घडणार आहे ते, आणि इतिहास घडणाऱ्यांना आपण त्या ठिकाणी प्रत्यक्षात त्या ठिकाणी तुम्ही असणार आहेत आणि ते इतिहासाचे साक्षीदार असणार आहेत. जे कोणी लोक तिथे येतील ते इतिहासाचे साक्षीदार असणार आहेत, कारण ते जे काही लोक येणार आहेत तेच आपले खरे सुरक्षा रक्षक, ज्यांना तळमळ आहे आणि युनिफॉर्म चेंज झाला पाहिजे, ना की असं म्हटलं पाहिजे साहेब आता मेगा ब्लॉक आहे मी कसं येऊ, मी आणखी कशा पद्धतीने यायला पाहिजे का सर माझं मग हेच काम आलं मला सोडलंच नाही, असं नाही मित्रांनो. आपण ड्युटीवरती असला तर आपला सहकार्य त्या ठिकाणी पाठवायचं आहे. आणि जेणेकरून आता प्रत्यक्षात बघा, प्रत्येकाकडे, प्रत्यक्षात म्हणण्यापेक्षा प्रत्येकाकडे 2 चाकी, 4 चाकी, 3 चाकी वाहनं आहेत मित्रांनो.
आपलं जर रिक्षा जर असेल तर आपल्या इतर सहकाऱ्यांना सांगा की सर माझी अशी अशी रिक्षा आहे आणि एवढं एवढं बाबा त्याला इंधनाचा खर्च येतोय, पेट्रोल असेल, गॅस असेल, जे काय असेल ते, आणि आपण भरून त्या ठिकाणी जाऊया. ही मित्रांनो तळमळ पाहिजे आपल्यामध्ये आणि ती तळमळ तुमच्यामध्ये सर्वांच्या मध्ये जर आली तर नक्कीच आणि नक्कीच त्या दिवशी एक मोठा इतिहास घडेल. कारण वेळ आता जवळ आलेली आहे मित्रांनो, घटका जवळ भरत आलेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्रित यायचं आहे. म्हणूनच 2 चाकी असू देत, 3 चाकी असू देत, 4 चाकी असू देत, आपल्याकडे जे काय अवेलेबल असेल ते आपल्या मित्रपरिवारांना सर्वांना एकत्रित घेऊन त्या ठिकाणी पोहोचायचं आहे मित्रांनो. आपल्याला येत्या त्या दिवशी रविवारी आपण ग्रुपवरती आपला जो सुरक्षा रक्षक महाराष्ट्र ग्रुप आहे त्या ग्रुपवरती तर आम्ही शेअरिंग करूच आणि इतरही सर्वांना ते मिळत जाईल मित्रांनो. प्रशांत पाटील नमस्कार. संजय रायगड, रायगडची वेटिंगचं खूप अवघडच होऊन बसलेलं आहे. रायगडची वेटिंग मित्रांनो तिथले जोपर्यंत जे अध्यक्ष आहेत ते मनावरती घेत नाहीत आणि तिथे आस्थापना येत नाही तोपर्यंत तिथल्या रायगडचं खरं वास्तविक दुखणंच आहे. आणि तेथील सुरक्षा रक्षक पण फक्त फोनवरतीच विचारलं जाते की रायगडची वेटिंग काय, रायगडची वेटिंग काय. मित्रांनो आंदोलन उपोषण होतात त्यावेळेस त्या ठिकाणी उपस्थित राहायचं असते, आपली तळमळीने त्या ठिकाणी उपस्थिती हजेरी लावायची असते मित्रांनो. ज्या ठिकाणी उपस्थिती लावली तर आणि तरच तो प्रश्न सुटलेला असतो, अन्यथा तो प्रश्न सुटणार नाही मित्रांनो. बऱ्याचशाच ज्या जिल्ह्यामधले जे रायगड असू दे, पुणे असू दे किंवा अन्य जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक असू दे मित्रांनो, तुम्ही सगळीकडून जुळून जाता, साताऱ्यामधले असू दे, सांगलीमधले असू दे, तुम्ही प्रत्यक्षात एक अर्ज करा आणि त्या सुरक्षा रक्षक मंडळाला सांगा की साहेब प्रत्यक्षात वेटिंग या ऑनलाईन पद्धत करा, आम्हाला जे ॲप्स दिलेले आहे त्या ॲप्समध्ये द्या, जेणेकरून मुंबईसारखं आम्हाला ते करता येईल. प्रत्यक्षात तिथे येऊनच आम्हाला वेटिंग मारली पाहिजे. हे जो हट्टास आहे तो तिथे निघून राहील मित्रांनो. तुम्ही घरी बसल्या सुद्धा प्रत्यक्ष आधी तुम्ही घेतलीत तर त्यामध्ये कोणती कोणती कंपनी आहे तुम्ही सिलेक्शन करू शकता आणि ते कंपनी सिलेक्शन केलं की तुम्ही त्याच्यामध्ये पाहून तुम्हाला जे काही निवडक 5 कंपनी आहेत त्याच्यामध्ये पाहून तुम्ही त्यामध्ये जाऊ शकता आणि तुम्हाला सिनियरिटी प्रमाणे तिथे सिनियरिटी प्रमाणे मुंबईमध्ये सिनियरिटी प्रमाणे आहे, ज्याचा जुना नंबर आहे त्याचा पहिलं, ज्याच्या त्याच्यानंतरचा नंबर आहे त्याच्या नंबरचा रजिस्ट्रेशन नंबरचा असं दिलं जातं आणि ह्या सगळ्या काही गोष्टी त्यामध्ये येतात. मग असंच प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे मित्रांनो आणि ते करण्यास माणूस सुद्धा प्रत्यक्ष सर्वजण बोलले की हा, प्रत्येक अध्यक्ष सुद्धा बोलले की हा ती अंमलबजावणी सगळीकडे करायचं, परंतु का होत नाही? सुरक्षा रक्षक मित्रांनो त्या ठिकाणी कमी पडतायत. सुरक्षा रक्षकांनी अध्यक्ष असू देत किंवा आणि कोण असू दे, शासकीय अधिकारी आहेत ते त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम चालू असतं, ते कधी करतील नाही करतील माहित नाही, परंतु आपण लिखित अर्ज द्यायचे मित्रांनो. ते लिखित अर्ज जे तुम्ही केलेले आहेत ना त्याचे फोटो मला व्हॉट्सअपवरती पाठवा.
तुम्ही अर्ज करा, सामूहिक अर्ज करा, वैयक्तिक अर्ज करा, अर्ज करा तुम्ही त्या ठिकाणी अर्जदार लिहा, विषय लिहा त्या ठिकाणी आणि ते चालू झालं पाहिजे. जे प्रतीक्षादी वेटिंग जे आहे ते ऑनलाईन तुमचे झाले पाहिजे. आणि हे ऑनलाईन जर झाले तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच आणि नक्कीच त्याच्यामध्ये न्याय मिळेल. जे सिनियरिटीप्रमाणे आहे त्याप्रमाणे तुमचे सर्वांचेच त्या ठिकाणी नंबर लागतील आणि तिकडच्या अध्यक्षांना सुद्धा समजेल की मित्रांनो मुंबईमधल्या अध्यक्षांनी कसं काम केलं. इथे सुद्धा भरपूरसे असे प्रतीक्षा यादी होते, परंतु आता तिथे सुरक्षा रक्षक नाहीयेत. 200-300 सुरक्षा रक्षकाला कमी आहेत, महिला सुरक्षा रक्षक कमी आहेत त्या ठिकाणी. मग अशा सगळ्या काय गोष्टी आहेत मित्रांनो. मित्रांनो मी बऱ्याच वेळ झालं तुम्हाला सांगतोय, तुम्ही लिंकवरती कनेक्ट करा. मित्रांनो कोणी लिंकवरती कनेक्ट नाही होत आहे. मी जे लिंक पाठवले बघा, परत परत आणि मी लिंक त्या लिंकवरती कनेक्ट होता येते का पहा. त्या लिंकद्वारे आपण कनेक्ट झाला तर मित्रांनो तुम्हाला माझ्याशी बोलता येईल, आपल्या सुरक्षा रक्षकांना आपले जे काही मत आहे ते मांडता येईल. अक्षय खोत, कोल्हापूरचं काय आहे सर? कोल्हापूर असो, सांगली असो, सातारा असो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीच परिस्थिती आहे मित्रांनो. मुंबईसारखी परिस्थिती तिथे नाहीये. तिथे स्थानिक संघटना असतात, त्या स्थानिक संघटना ज्या आहेत त्यांनी लढायचं आहे, त्यांना पाठबळ द्यायचं आहे. तुम्ही पाठबळ त्या स्थानिक संघटनांना द्या, स्थानिक संघटना तिथे लढतील. आणि जर स्थानिक संघटना जर लढत नसतील तर माझ्याशी संपर्क करा मित्रांनो, मी त्यांच्याशी संपर्क साधून तुमचे जे काही प्रश्न असतील ते त्यांना सांगेन, त्यांच्या काय अडचणी असतील ते मला समजून घेता येतील. त्यामुळे स्थानिक संघटना तिथे कोण आहेत, कशा पद्धतीने कार्यरत करतात, काय काम करतात त्या पद्धतीने, या सगळ्या काय गोष्टी त्या ठिकाणी पाहता येतील आणि आम्हाला मला बोलता येईल की बाबा हा काय झालं, कोल्हापूरमधलं असू दे, तुमच्या रायगडमधलं असू दे किंवा अन्य ठिकाणचं असू दे, पुणेमधलं असेल तर ते करता येईल. अशा बऱ्याच सुरक्षा रक्षकांना आपल्याला मार्गदर्शन करता येईल की प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय होतंय किंवा काय नाही. असं कोल्हापूर जागा नाही का सर? कोल्हापूरला जागा मतलब मित्रांनो मला काही समजलं नाही, तुमचा काय प्रश्न आहे तो. कोल्हापूरमध्ये नवीन भरती बिलकुल नाही, महाराष्ट्रात संपूर्ण भरती नवीन भरती बंद झालेली आहे. त्यामुळे ती जे काय आहे ती मित्रांनो तुम्ही डोक्यातून काढून टाका की जोपर्यंत शासन निर्णय घेत नाही, कारण हा कोर्टाचा आदेश आहे मित्रांनो. ज्यावेळेस भरती करणार आणि भरती केल्यानंतर फॉर्म भरले होते आणि त्याच्यामध्ये कुठे जर गडबड झाली आणि एक याचिका पडली त्याच्यावरती कोर्टाने मग ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतोय की काय आणि म्हणून ती भरती बंद केली आणि शासनाला आदेश दिले, त्यामुळे शासनाने ती भरती बंद केली आहे. त्यामुळे ती भरती होणे नाहीये. आता जे प्रतीक्षा यादीवरती आहेत जे पहिले शासनाने विचार करा मित्रांनो, 3-3 4-4 वर्ष झालं, म्हणजे कोरोना काळाच्या आधीपासून जी भरती झालेली आहे किंवा कोरोना काळाच्या नंतर जी काही भरती झालेली आहे त्याच्यामध्ये प्रत्यक्ष यादीवरती सुरक्षा रक्षकांनाच अजून न्याय मिळाला नाही, त्यांनाच ड्युटी मिळाली नाही, तर नवीन भरती कशी होईल मित्रांनो? जोपर्यंत त्या ठिकाणी जागा खाली होत नाही, हा मागणी वाढत नाही, तोपर्यंत भरती होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये इतर सर्व जिल्ह्यामध्ये जे आहे ती सेम परिस्थिती आहे आणि अशी परिस्थिती असल्यामुळे फार बिकट असं वातावरण आहे तिकडे मित्रांनो. आपल्याला जर महत्त्वाचं सगळ्यात आहे तर मित्रांनो मी test करण्यासाठी तुम्हाला बोलतोय, पण तुम्ही कोणी जॉईंटच होत नाहीये. मी बराच वेळ झालं जॉईंट करण्याचा प्रयत्न करतोय, कोणी जॉईंट होतंय का मित्रांनो? कोणी जॉईंट नाही होत आहे. मी तुम्हाला लिंक पाठवली आणि परत एक लिंक हे करूया आपण. परत एक मी लिंक पाठवले, त्यामुळे लिंकद्वारे तुम्ही पहा काय आहे काय नाही ते, आणि तुम्हाला समजून येईल की त्यामध्ये आपल्याला लिंक पाठवले, जॉईन करा. कारण मी test करतोय, आपण पहिले हे test पाहतोय, लॅपटॉपवरती मी लाईव्ह test करतोय आणि त्याच्यामधूनच आपण आपल्या सुरक्षा रक्षकांना काय जोडता येईल का, सुरक्षा रक्षकांना प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना घेता येईल का, त्याची काही माहिती असेल तर आपल्या सर्वांना माहिती होईल. त्याचाच हा प्रयत्न आहे मित्रांनो. कारण मोबाईलवरती केलं तर फक्त एकच गेस्ट मला घेता येतो, अन्य काही घेता येत नाही. म्हणून मी जी लिंक पाठवले, आता एक परत एक लिंक पाठवले मित्रांनो मी तुम्हाला, त्या लिंकवरती जॉईंट होता येते का पहा. प्रत्यक्षात कोणाला जॉईंट होता आलं तर बघा मित्रांनो, म्हणजे मला ही test जी आहे ती आपली test सफल होईल असं समजेल, कारण मी एकटाच येतोय, एकटाच बोलतोय, तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी झालं पाहिजे असं माझं मत आहे. आणि आपल्याला विचारविनिमय करता येतं, बोलता येतं. आपल्या जे सुरक्षा रक्षक आहेत मित्र, त्यांना काय सांगायचं असेल तर तुम्ही याच्या माध्यमातून येऊन सांगू शकता. म्हणूनच मित्रांनो हे जे test आहे ते test घेतोय. test तुम्हाला करायचे आहे, परंतु आता सुरक्षा रक्षक काय जॉईंट होत नाहीयेत. परत एक मी पाठवले बघा मित्रांनो, मी परत एक वेळ नवीन लिंक पाठवले, त्या लिंकद्वारे जॉईंट होता येते का बघा. प्रशांत आपण चेक करा, संजय, अक्षय आपण चेक करा, त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येते का पहा, कारण मी जास्त वेळ हे लाईव्ह स्ट्रीम ठेवू शकत नाही. संजय रायगडमधून आहात तुम्ही, रायगडमधून तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करा आणि जॉईंट होता येते का बघा. मला जॉईंट जर झालात तर मला थोडंसं हे करता येईल, आपल्याशी बोलता येईल. अक्षय आपण जॉईंट होत आहे का?
नाही, कोणी जॉईंटच नाही झालेला. जॉईंट झालं तर मित्रांनो आपल्याला करता येईल. प्रत्यक्षात जॉईंट कोणी झालेलंच नाही आहे. काय हरकत नाही मित्रांनो, चला जॉईंट नाही झाला तरी चालेल. जॉईंट होता येते की नाही ते मला सांगा कमेंट्स बॉक्समध्ये, म्हणजे मला तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन करता येईल. कोणी जॉईंट होण्याचा प्रयत्न करते का? आता नवीन परत एक वेळ पाठवली लिंक, त्याच्यावरती जॉईंट होता येते का मित्रांनो? तुम्हाला जॉईंट होता येते का ते पहा. नसेल तर कमेंट्समध्ये कमेंट्स टाका, म्हणजे मला तुम्हाला सांगता येईल. कोणाला कमेंट, कोणाला जॉईंट होता येत नाही आहे. काय हरकत नाही मित्रांनो. प्रशांत पाटील, आपण तर जॉईंट व्हा. आपण गेल्या वेळी ट्राय केला होता, त्यावेळेस आला होता तुम्ही. जॉईंट झाला तर मला त्याच्यावरती काम करता येईल, याच्यानंतर पुढचं मला पाहता येईल. ठीक आहे, काय हरकत नाही. आपण हे याच्यामध्येच हे करू. जॉईंट काय होता येणार नाही, काय हरकत नाही, पाहता येईल आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, काय हरकत नाही. कोणी जॉईन नाही झालं, नेक्स्ट टाईमला एक ट्राय करू त्यामध्ये, आणि नंतर कोणाला जॉईंट होता येते का पाहूया. ओके, चला.